राज्यात महिला अत्याचाराचे राजकारण करणाऱ्या काँग्रेसचे थोबाड फुटले आहे. काँग्रेस पक्षाचे आणि मुख्य म्हणजेच विजय वडेट्टीवार यांच्या समर्थकाला बाल लैंगिक अत्याचार प्रकरणात काँग्रेस पक्षातून हकालपट्टी करण्याची नामुष्की ओढवली आहे. विजय वडेट्टीवार तेव्हा आता कुठल्या तोंडानं महायुती सरकारवर टीका करणार आहेत? महायुतीचे सरकार महिला सबलीकरणासाठी प्रयत्न करत असताना त्याविरोधात कोर्टात जाणारे प्रत्यक्षात बलात्काराचे पाठीराखे आहेत, हेच समोर आले आहे. आता राहुल गांधींनी सांगायचं की विजय वडेट्टीवारांना ते पक्षात ठेवणार आहेत का?
चंद्रपूर जिल्ह्यातील युवक काँग्रेसचा अध्यक्ष अमोल लोंढे यांनी सहावीत शिकणाऱ्या चिमुरड्या मुलीवर बलात्कार केला, त्याच्यावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. खरं म्हणजे राज्यात महिला अत्याचाराच्या प्रश्नावरून राजकारण करणाऱ्या काँग्रेस पक्षाचं खरं पाहिलं तर थोबाड फुटलेलं आहे. राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवाराच्या समर्थक कार्यकर्त्यावर बाललैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांनी त्याची हकालपट्टी करण्याची नामुष्की त्यांच्यावर आलेली. उठसूट कुठल्याही प्रश्नावर महायुतीवर टीका करायची आणि बलात्कारासारख्याला पाठीशी घालताना न्यायालयात त्याची पाठराखण करायची, असा प्रकारे काँग्रेस पक्षाचा चेहरा उघडकीस आलेलाच आहे. राहुल गांधी आज महाराष्ट्रात असून तुमच्या युवक काँग्रेसचा कार्यकर्ता महिला आजवर चिमुरड्या मुलीवर अत्याचार करतो, तेही विजय वडेट्टीवारांचा कार्यकर्ता. तुम्ही आता विजय वडेट्टीवारांची पक्षातून हकालपट्टी करणार का, असा सवाल माझा राहुल गांधीला आहे. काँग्रेस पक्ष केवळ राजकीय नाट्यासाठी महिलाच्या बाबतीत आम्ही फार कैवारी असल्याची भाषा करतो, पण एकीकडे महायुतीचं सरकार महिला सबलीकरणासाठी प्रयत्न करत असताना केवळ नरेटिव्ह प्रस्थापित करण्याच्या दृष्टीनं एक वेगवेगळे विमर्श तयार करायचे, पण आता काँग्रेस पक्षाचा चेहरा अमोल लोंढेमुळं खरा उघडकीस आलेला आहे हे नक्कीच.
maharashtra TV24 करिता अब्दुल कलाम शामनी, मुंबई, maharashtra.
राजू दादाला मुलगी झाली, राजू दादाला.
हो हो हो.
मी तुला बोलले होते ना मुलगीच होणार म्हणून.
हा, तू बोलली होती बर का.
आता मी तुला 5000 रुपये देणार आहे आणि पहिली शाळेत घातलं की 6000 रुपये.
हो.
आणि हो, जेव्हा ती सहावीत जाईल ना तेव्हा 7000 रुपये आणि 11वीत जाईल तेव्हा 8000 रुपये मी तिला देणार आहे.
एवढंच नाही, ती 18 वर्षाची झाली की 75,000 रुपये द्यायला मी तयार आहे.
एवढे पैसे?
आता तुम्ही सगळे मिळून माझी चेष्टा करताय ना? हा? काय?
नाही रे दादा, तुला फक्त जवळपासच्या अंगणवाडीमध्ये जाऊन लेक लाडकी योजनेमध्ये तुझ्या मुलीच्या नावाची नोंदणी करायची.
एवढंच करायचं होय. धन्यवाद बरं का माझ्या लेकींनो.
या लहान मुलींप्रमाणेच आपल्या जवळच्या गरजू लोकांना लेक लाडकी योजनेची माहिती देऊयात आणि आपल्या लेकींचे उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी हातभार लावूया.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे maharashtra सरकार.